बौद्ध तत्वज्ञान हा भारत आणि व्हिएतनाम या देशांना जोडणारा महत्वाचा दुवा आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. भारताच्या दौऱ्यावर आलेले व्हिएतनामचे पंतप्रधान फाम मिन चिन यांच्यासोबत झालेल्या द्विपक्षीय बैठकीनंतर ते बोलत होते. बौद्ध संस्कृतीच्या सामायिक वारशानं दोन्हीकडच्या लोकांना जोडलं आहे. व्हिएतनामच्या जनतेनं भारतामध्ये बुद्धिस्ट सर्किटची यात्रा करावी, असं निमंत्रण पंतप्रधानांनी दिलं. व्हिएतनामच्या युवकांनी नालंदा विद्यापीठाचाही लाभ घ्यावा. भारताच्या ॲक्ट ईस्ट आणि हिंद प्रशांत धोरणाचा व्हिएतनाम हा महत्वाचा भागीदार आहे. हिंद प्रशांत संदर्भामध्ये दोन्ही देशांमध्ये करार झाला आहे, असंही ते म्हणाले. आम्ही विस्तारवादाला नाही तर विकासवादावरती भर देणारे देश आहोत, असं पंतप्रधान म्हणाले. मुक्त, खुल्या, नियम आधारित आणि समृद्ध हिंद प्रशांत क्षेत्रासाठी आमचं सहकार्य आम्ही पुढेही सुरूच ठेवू, असंही पंतप्रधानांनी सांगितलं. दोन्ही देशांमधला द्विपक्षीय व्यापार 85% वर गेला आहे, असंही पंतप्रधान म्हणाले.
पिछले 10 वर्षों में हमने अपने संबंधों को कॉम्प्रिहेंसिव स्ट्रेटेजिक पार्टनरशिप का रूप दिया है. हमारे द्विपक्षीय व्यापार में 85% से अधिक बढ़ोतरी हुई है. एनर्जी, टेक्नोलॉजी एवं डेवलपमेंट पार्टनरशिप में आपसी सहयोग में विस्तार हुआ है. रक्षा एवं सुरक्षा क्षेत्रों में आपसी सहयोग को नई गति मिली है. पिछले एक दशक में कनेक्टिविटी बढ़ी है और आज हमारे बीच 50 से ज्यादा डायरेक्ट फ्लाइट्स हैं. इसके साथ साथ टूरिज्म में लगातार वृद्धि हो रही है और लोगों को ई वीजा की सुविधा भी दी गई है.
आजच्या द्विपक्षीय बैठकीमध्ये आम्ही परस्पर सहकार्याच्या अनेक मुद्द्यांवरती चर्चा केली आणि भविष्यासाठीचा आराखडा तयार करण्यासाठी अनेक पावलंही उचलली. भारताचं विकसित भारत 2047चं ध्येय आणि व्हिएतनामचं 2045चं ध्येय गाठण्यासाठी दोन्ही देशांमध्ये उत्साह आहे आणि त्याच दृष्टीनं दोन्ही देशांसाठी एक सामायिक कृती आराखडाही आज तयार करण्यात आला. संरक्षण आणि सुरक्षा या विषयावरती सहकार्यासाठी नवे करार करण्यात आले. व्हिएतनामची सुरक्षा बळकट करण्यासाठी भारताकडून 300 दशलक्ष डॉलर्सचं कर्ज देण्याच्या करारावरही यावेळी स्वाक्षरी झाली. दहशतवाद आणि सायबर सुरक्षा अशा विषयांवरती सहकार्य अधिक वाढवण्यावरही सहमती झाली, असंही पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं. भारताचं प्रसार भारती आणि व्हिएतनामच्या व्हॉइस ऑफ व्हिएतनाम या सार्वजनिक वाहिन्यांच्या दरम्यान एका सामंजस्य करारावरती यावेळी स्वाक्षऱ्या करण्यात आल्या.